अगर आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
Phondaghat घरफोडी प्रकरणी कुख्यात गुन्हेगार आटल्या ताब्यात. सौरभकुमार अग्रवालांची माहिती. अहिल्यानगर येथून आरोपीला घेतले ताब्यात. फोंडाघाट बोकलभाटले येथे भरदिवसा घरफोडी करणारा कुख्यात गुन्हेगार असलेला आरोपी आटल्या उर्फ अतुल ईश्वर भोसले याला स्थानिक गुन्हा अन्वेषणच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. आटल्यावर आतापर्यंत खून,दरोडे, घरफोडी असे एकूण 47 गुन्हे दाखल आहेत. सिंधुदुर्गातील इतर गुन्ह्यांमध्येही त्याचा सहभाग असावा या दृष्टीने तपास केला जात असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. फोंडाघाट गावातील बोकलभाटले येथील ममता पाटकर यांचे बंद घर 19 डिसेंबरला चोरट्यांनी फोडून आतील 3,26,000 रुपयाचे दागिने आणि रोख रक्कम चोरट्यांनी लांबविली होती. त्याच रात्री फोंडाघाट नवीन कुर्ली वसाहत येथील नवी कोरी फोंडा शाईन मोटारसायकलही चोरीला गेली होती. या प्रकरणी तेथील CCTV फुटेजवरून कणकवली पोलीस तसेच स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकाने तपास सुरू केला होता. घरफोडी आणि दुचाकी चोरी प्रकरणी अहिल्यानगर पूर्वीचे अहमदनगर येथील कुख्यात आरोपी आटल्या उर्फ अतुल ईश्वर भोसले वय 27 याचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले होते. त्यानुसार त्याच्या मागावर पोलीस पथक ठेवण्यात आले होते. 2 दिवसापूर्वी आटल्या याचा ठावठिकाणा अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील न्यायालय परिसरात असल्याचे आढळून आले. त्यानंतर काल गुन्हा अन्वेषणच्या पथकाने त्याला कर्जत येथून ताब्यात घेतले. त्याला कणकवली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून फोंडाघाट येथील घरफोडी, दुचाकी चोरी तसेच अन्य गुन्ह्यांचा तपास केला जात आहे. आटल्या याचा ताबा मिळावा यासाठी इतर जिल्ह्यातील पोलिसांनीही मागणी केली आहे. इथला तपास पूर्ण झाल्यानंतर त्याला अन्य जिल्ह्यातील पोलिसांकडे वर्ग केले जाणार आहे. आटल्या याच्या गुन्ह्यामध्ये त्याचा भाऊ आणि इतर सहकारी देखील सहभागी आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल यांनी दिली आहे.
305(1) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये जवळपास 3,26,000 रुपयाचे दागिने चोरी गेलेले होते. या गुन्ह्यामध्ये त्यांच्याकडे त्या ठिकाणचे मिळालेले CCTV footage आणि त्यामध्ये तांत्रिक तपास केला असता ती मोटरसायकल एक जंगलमय भागात मिळून आली आणि त्याचे चेसेस नंबर वगैरे त्याचा अभ्यास केला आणि त्याच्या जे काही मोबाईलचा लोकेशन वगैरेचा अभ्यास केला असता यामध्ये आटल्या उर्फ अतुल ईश्वर भोसले, राहणार अहिल्यानगर असा या आरोपीचा सहभाग दिसून आला. त्या ठिकाणी आमच्या लोकांनी तेथे जाऊन त्या आरोपीला सताफीने पकडून ताब्यात घेतले. नंतर त्याच्या आम्ही माहिती घेतली. त्या आरोपीवर बीड, अहिल्यानगर, लातूर, सोलापूर असे भागात जवळपास 47 गुन्हे अशा प्रकारचे, त्यामध्ये खून,दरोडे, रॉबरी, घरफोडी अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्याचा तपास करताना 20 तारखेला एक फोंडाघाटमध्ये एक मोटरसायकल चोरी गेलेली होती, त्याचा एक गुन्हा दाखल होता. तो गुन्हा आमच्याकडे उघडकीस आला. म्हणजे आतापर्यंत 2 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. एक कुडालमध्ये एक 4 तारखेला 4 डिसेंबरला एक मोठी घरफोडी झाली होती. जवळपास 6.25 लाखाचा त्यामध्ये मुद्देमाल गेलेला होता. त्यामध्ये पण त्याचा सहभाग आहे का त्याचा तपास अजून चालू आहे. तसेच बरेच पोलीस युनिटने आमच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे की त्यांच्या गुन्ह्यामध्ये हा आरोपी वॉन्टेड आहे. जवळपास 5-6 युनिट्सने आतापर्यंत आमच्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे. त्यांच्याशी माहिती घेऊन त्या आरोपीला त्यांच्या गुन्ह्यामध्ये पण वर्क करण्याची कारवाई केली जाईल. अशा प्रकारचे गुन्हे एवढा लांबून आरोपी येऊन आपल्याकडे गुन्हा करतो. आपले LCB आणि कणकवली पोलीस स्टेशननी खूप चांगल्या प्रकारे कारवाई करून या आरोपीला पकडलेला आहे. घटनाचा पुढील तपास कणकवली आणि समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा करीत आहे.
No.1 Nirdhar news, Oros.